सो आंबाडीची भाजी कशी करायची याची रेसिपी मी परत सांगतो आहे. तर ही तुम्हाला दिसेल की मी आंबाडीची भाजी त्याची पानं निवडून 2-3 शिट्ट्या कुकरच्या दिल्या आणि त्याच्याचबरोबर चण्याची डाळ आणि दाणे हे दोन्ही घातले आणि हे 3 शिट्ट्या दिलेली ही आंबाडीची भाजी आहे. त्या ह्याच्यातलं मी पाणी काढून टाकणार, कारण त्या पाण्यामध्ये आंबटपणा असतो. पाणी काढून टाकायचं आणि नंतर मग हे इन्ग्रेडियंट्स आहेत बघा, कांदा आहे, लसूण आहे, लाल मिरची आहे, गूळ आहे आणि बेसन आहे. मग मी फोडणी करणार. फोडणीमध्ये मोहरी, लाल मिरची, लसूण, कांदा आणि गूळ असं टाकणार आणि नंतर मग शेवटी त्याला थोडं बेसन लावणार आणि आंबाडीची भाजी लगेच तयार होईल मग. आणि परत फोडणीसाठी मी अजून हा लाल मिरची आणि लसूण ठेवला आहे, कारण तेलाची धार त्याच्यावर नंतर घालायची असते फोडणीची. सो ही आंबाडीची भाजीची रेसिपी एकदम सिम्पल आणि it is very nutritious पालेभाजी आहे. Thank you.